ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा ६७५वा संजीवन समाधी सोहळा पुण्यात मोठ्या उत्साहात संपन्न. पुणे, दिनांक 27 जुलै 2025. नामदेव समाजोन्नती परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे शहर शाखा, पिंपरी चिंचवड शहर तसेच शहरातील सर्व ज्ञाती संस्थांच्या संयुक्त सहकार्याने गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा ६७५वा संजीवन समाधी सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला नामदेव समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष श्री संजय नेवासकर, केंद्रीय विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील तसेच संत नामदेव महाराजांचे 16वे वंशज मुकुंद महाराज, राज्यातील आमदार, नगरसेवक व शिंपी समाजाचे बांधव आणि बहुजन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री विठ्ठल रुक्मिणी व संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर वयाची 81 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठांचा सहस्त्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी धान्यतुलाद्वारे मिळालेलं धान्य विविध सामाजिक संस्थांना दान करण्यात आले. दुपारी आयोजित सांस्कृतिक सत्रात मोगरा फुलला या अभंगवाणी कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. संध्याकाळच्या सत्रात केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते माजी आमदार प्रकाश देवळे यांना समाजभूषण पुरस्कार, तर मिझोरम येथील IPS अधिकारी श्री रोहन बोत्रे यांना समाजरत्न पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. यावेळी आपल्या भाषणात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पंढरपुरात संत नामदेव महाराजांचे भव्य स्मारक उभारले जाणार असल्याची घोषणा केली. हा ऐतिहासिक निर्णय उपस्थितांत उत्साहाचे वातावरण निर्माण करणारा ठरला. महाराष्ट्रात प्रथमच अशा स्वरूपाचा सामुदायिक संजीवन समाधी सोहळा सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक समन्वय साधणारा ऐतिहासिक उपक्रम ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी समाजातील विविध मान्यवर, संस्था, स्वयंसेवक आणि नागरिकांचे विशेष सहकार्य लाभले. उपस्थित सर्वांनी या सोहळ्याबद्दल समाधान व्यक्त करून आयोजकांचे आभार मानले.
संत नामदेव महाराजांचं संजीवन समाधीचं 675वं हे वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं पूर्ण राज्यभरामध्ये नाही तर देशभरामध्ये या संजीवन समाधीच्या 675 वर्षानिमित्तानं अनेक सोहळ्यांचं आयोजन केलं जाते. महाराष्ट्रात जितक्या प्रमाणात केलं जातं तितकंच उत्तर भारतामध्ये सुद्धा संत नामदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका पोचवण्याचं काम केलं आणि आपल्याला त्यामुळे माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये नामदेव महाराजांचं एक वेगळं श्रद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या एक जे काही ते संत म्हणून आपण त्यांचं जे कार्य त्याचं खूप मोठ्या प्रमाणात प्रसार प्रचार झालेला पाहतो. आज पुण्यामध्ये ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो असताना समाज बांधवांनी समाजाचं एक गेल्या अनेक वर्षापासूनचं एक म्हणणं आहे की जसं आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना अगोदर संत नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन घेतो, त्याच पंढरपुरामध्ये काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी काही संत नामदेव महाराजांच्या स्मारकासाठी काही जागा मिळाली आहे, काही तांत्रिक अडचणी आहेत आणि ते स्मारक व्हावं अशा पद्धतीची एक मागणी किंबहुना एक बऱ्याच दिवसाचा विषय हा आहे. त्या संदर्भात मी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांची आपण शिष्टमंडळाने सोबत भेट घेऊ. माननीय मुख्यमंत्री याच्यावरती निश्चितपणे मार्ग काढतील. जागा अवेलेबल असेल, निधीची काही अडचण येणार नाही, फक्त काय तांत्रिक अडचण हे पाहून पुढच्या काळात संत नामदेव महाराजांचं स्मारक पंढरपुरात करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री त्याच्या आपल्या आमच्या सोबत असेल आणि ते काम पूर्ण होईल असा विश्वास वाटतो.
कारण घरच्यांनी ज्यावेळी पुरस्कार दिला तो क्षण अतिशय आयुष्यात महत्त्वाचा असतो. अनेक पुरस्कार मिळाले असतील, पण नामदेव समाज उन्नती परिषदेने हा चांगला योग साधून या ठिकाणी हा जो पुरस्कार दिलेला आहे समाजभूषण म्हणून. अर्थात मी असं मानतो की हा जो पुरस्कार आहे तो समाजाचा आहे. ज्या समाजाने मला दिलेला आहे, जो समाज माझ्या पाठीमागे उभा राहिलेला आहे त्या समाजाला हा मी अर्पित करतोय. त्याचप्रमाणे ज्या समाजाने मला जे 51,000 रुपयाचा चेक दिलेला आहे तो चेक मी आपल्या समाजाच्या गोरगरीब विद्यार्थ्यांकरता म्हणून त्यांना तो परत करतोय आणि अतिशय त्याच्यामध्ये आणखी वृद्धी होऊन ते त्याच्याकडे जमा केलं जाईल एवढं मात्र निश्चित. कारण हे काय निवास सर काय, फुटाणे काय, त्यानंतर पोरे काय, ही सगळी मंडळी आमचा हा सगळा परिवार आहे. आणि हा परिवार जो आहे ना अतिशय एक दिलाने एक संधाने काम करतोय, याचं कौतुक मला जास्त आहे. आणि आत्तापर्यंत नामदेव उन्नती परिषदेने कधीही असं काम केलेलं नव्हतं, असा इतिहास या मुलांनी घडवलेला आहे. माझं त्यांना मनापासून म्हणजे शुभेच्छा तर आहेच आहेत, पण पूर्णपणे पाठिंबा राहील आणि कायमस्वरूपी मी त्यांच्याबरोबर राहीन एवढं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वी झाला हा कार्यक्रम एका व्यक्तीमुळं किंवा एका अध्यक्षामुळं यशस्वी झालेला नसून सर्व समाज बांधव आज एकत्रित आले. समाज बांधवांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झाला. ह्या कार्यक्रमामध्ये सकाळच्या सत्रामध्ये आम्ही जो नामदेव महाराजांच्या पादुकांचं पूजनापासून जो कार्यक्रम सुरू केला आणि त्यानंतर आम्ही सहस्त्र चंद्रदर्शनाचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये समाजातील 15 मान्यवरांचा आम्ही सहस्त्र चंद्रदर्शन केलं. त्यानंतर मोगरा फुलला हा भावगीताचा कार्यक्रम सर्व समाजासाठी आम्ही ठेवला होता. त्यानंतर जो समाजभूषण पुरस्कार आम्ही देवळे साहेबांना दिला. खरं तर देवळे साहेबांचं कार्य आणि देवळे साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खूप काही आहे आणि देवळे साहेबांनी आजपर्यंत समाजाला काही दिलं त्याची थोडीशी परतफेड समाजाने आज त्यांना पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार देऊन केली. ही पूर्णपणे त्यांची आमच्याकडून झालेली नाही आहे, पण फुल न फुलाची पाकळी देवळे साहेबांनी आम्ही या पुरस्काराच्या देत आहोत, ती त्यांनी स्वीकारली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि समाज अशाच पद्धतीने पुढे एकवटला जावा आणि सगळ्या समाज एकत्रित येऊन समाजाचे जे प्रश्न आहेत हे मार्गी लावण्यासाठी समाजाने एकत्र आलं तर नक्कीच समाजाचे प्रश्न आज जे मुरली अण्णा मोहोळ किंवा चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आपले प्रश्न मार्गी लागतील आणि आपण या पद्धतीने दर कुठल्याही कार्यक्रमामध्ये एकत्र या. एक दिवस नामदेव समाज, एक दिवस समाजासाठी सर्वांनी द्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. कारण सर्व ठिकाणी आपण आपल्या समाजासाठी एक दिवस सगळेजण लोक देतात, पण आपला समाज नोकरी, व्यवसाय आणि ह्याच्यामध्येच गुंतलेला आहेस. तो आपल्या समाजातला प्रत्येक बांधव जर एक दिवस आपल्या समाजासाठी दिला गेला तर त्याचं मोठं औचित्य साधून समाज एकत्र यायला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
खासदारांनी जी घोषणा केली समाजासाठी जे पंढरपूरमध्ये जे समाज मंदिर बांधलं जाईल त्याबद्दल.
नामदेव स्मारकाची मागणी 2014 पासनं नामदेव समाजोन्नती परिषदेने घेतलेली आहे. 2014 पासनं जागेचा अभाव किंवा ह्याबद्दल हे होतं, पण ह्यावर्षी आम्ही तोही प्रश्न रेल्वे मंत्रालयाकडून सोडवलेला आहे. 6.10 हेक्टर जागा महाराष्ट्र शासनाकडे वर्गीकृत केलेली आहे आणि त्यातली 10 एकर जागा आम्ही समाजाला स्मारकासाठी मागितलेली आहे आणि त्यावर लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सर्व माननीयांनी त्याच्यावरती कुदळ मारून स्मारकाचं काम चालू करावं आणि असं भव्य दिव्य नामदेव महाराजांचं स्मारक व्हावं अशी आमची संकल्पना.
मी संदीप लचके, नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखेचा अध्यक्ष. आत्ताच माननीय खासदार मुरली अण्णा मोहोळ, केंद्रीय मंत्री, यांनी आज ह्या गणेश कला क्रीडा मंचावरती एक घोषणा केली की नामदेव स्मारकासाठी जे जे काय माझ्याकडनं मदत होईल ती पूर्णपणे मी स्वीकारून त्याच्यासाठी पाठपुरावा करल आणि भव्य दिव्य असं स्मारक पंढरपूर येथे करण्याचं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं. माननीय संजय नेवासकर, अजय फुटाणे आणि सर्व सहकारी ह्या पाठपुराव्यामध्ये आहेत आणि हे स्मारक लवकरात लवकर पंढरपूरमध्ये होईल आणि सर्व समाजासाठी ते एक भूषण असेल.
सरचिटणीस नामदेव समाजोन्नती परिषद 2014 सालापासून आम्ही या संत नामदेव स्मारकाची प्रतीक्षा करत आहोत. 53व्या नाशिक येथील अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांपुढे आम्ही ही संकल्पना मांडली होती, त्यांनी त्याला मंजुरी दिली. केवळ जागेअभावी हे मंजूर होत नव्हतं आणि गेली 5 वर्ष नामदेव समाजोन्नती परिषद रेल्वेची जागा महाराष्ट्र शासनाकडे कशी जाईल याचे प्रयत्न करत होता आणि त्याला यश आलं. ऑगस्ट 24मध्ये ही जागा महाराष्ट्र शासनाकडे वर्ग करण्यात आली. त्यातील 10 एकर जागेची मागणी नामदेव समाजोन्नती परिषदेने केलेली आहे. नामदेव समाजोन्नती परिषद गेली 11 वर्षाचा पाठपुरावठा करत असल्यामुळे रुपये 2014ला 15 कोटी रुपये मंजूर झाले होते. विभागीय आयुक्तांच्या अखत्यारीत तिचे 25 कोटी करण्यात आलेले आहेत आणि सदरू निधी कुठलाही कमी पडू नये असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आव्हान केलेलं आहे. लवकरात लवकर स्मारकाचं काम सुरू व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, सर्व नामदेव भक्तांची इच्छा आहे. धन्यवाद.